कोटीचा वगैरे काही नाही. त्याला एकंदर साधारण 4 ते 4.5 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि ह्याच्या ट्रायल्स सुरू आहेत आणि ट्रायल्स यशस्वी झाल्यानंतर त्याचं रितसर उद्घाटन होईल. सावंतवाडी हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र ठरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मोती तलाव हा याचा मुख्य आकर्षण बिंदू आहे आणि त्या दृष्टीने मोती तलावाचं सौंदर्य या कारंजाने निश्चितपणे द्विगुणित होईल याची मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर बोटिंगसुद्धा सुरू होत आहे. मोती तलावाच्या काठावर फूड कोर्ट चालू होत आहे, म्हणजे ज्याला खाऊ गल्ली म्हणतात असं. तर ही सगळी एकदा एक सुरू झाली सगळे प्रकल्प, योगा सेंटर चालू होत आहे, शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये अधिक भर पडते आहे, हेल्थ पार्क चालू होत आहे. त्यामुळे एकंदरीत सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ आहे. स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी आहे. एकंदरीतच सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी माझी अपेक्षा.